आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
सर्व प्रकारच्या मिरवणुकांमध्ये डि.जे. साऊंड व लेझर फोकस असणाऱ्या गाड्यांना परवानगी नाकारण्याबाबत. तुळजापूर शहर हे एक प्रसिद्ध तीर्थक्षेत्र असून मोठ्या प्रमाणावर बाहेरहून यात्रेकरू येथे येतात. तसेच स्थानिक ज्येष्ठ नागरिक, लहान मुले आणि विद्यार्थ्यांचे येथे वास्तव्य असते. मात्र विविध मिरवणुकांमध्ये प्रचंड आवाज करणाऱ्या डि.जे. साऊंड प्रणाली आणि लेझर फोकस असणाऱ्या गाड्या वापरण्यात येतात. यामुळे कान आणि डोळ्यांना तीव्र त्रास होतो. हृदयरुग्ण, लहान मुले आणि ज्येष्ठ नागरिकांना गंभीर आरोग्य समस्या निर्माण होतात. सार्वजनिक शांतता आणि शिस्त बिघडते. म्हणूनच तुळजापूर शहरवासियांची एकमुखी मागणी आहे की सर्व प्रकारच्या मिरवणुकांमध्ये डि.जे. साऊंड आणि लेझर फोकस गाड्यांना परवानगी नाकारण्यात यावी. नियमांचे उल्लंघन करणाऱ्या वाहनांवर जप्ती व दंडात्मक कारवाई करण्यात यावी. या बाबीकडे तातडीने लक्ष देऊन आवश्यक ती कठोर कारवाई करावी, अशी विनंती करण्यात आली आहे.